श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु सुभाष बाप्पा महाराज की जय, सद्गुरु एकनाथ महाराज की जय. या ठिकाणी माझा अनुभव असा आहे, माझं नाव प्रथम सांगतो, बाळासाहेब एकनाथ नवले, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे आणि या ठिकाणी मी बार्शी तालुक्यातला मूळ आहे, परंतु गेली 47 वर्ष मी बोहोरला आहे. बोहोर, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. आणि मग 13 जानेवारी 2025ची गोष्ट आहे. 13 जानेवारी 2025च्या अगोदर 2 दिवस माझी मिसेस तिच्या आईवडिलांकडे म्हणजे बार्शीला आलेली होती आणि मग तिथून आमच्या सासूबाई आणि मिसेस या ठिकाणी आल्या, तिथला आशीर्वाद घेतला आणि त्या गेल्या. आणि त्या गेल्यानंतर त्या ठिकाणी 13 जानेवारीला मला अचानक बसलेलं उठता येईना आणि या ठिकाणी उठलेलं बसता येईना. त्या रोगाचं नाव आहे GBS. हा GBS रोग मला झालेला होता. त्या GBSमुळे आता माझं वय 66 वर्ष आहे आणि त्या 66 वर्षामध्ये हा रोग मला झाल्यानंतर माझ्या मिसेस बार्शीला होती, मी तिकडं बोरला होतो. त्यावेळेला महाराजांनी या ठिकाणी आमच्या सासूबाईला आणि मिसेसला फोन केला की गाणगापूरला येत आहे का, गाडी चाललेली आहे. आणि मग आमची सासूबाईंनी मिसेस म्हटल्या ठीक आहे. आणि मग पुन्हा 5 मिनिटांनी महाराजांचा फोन आला की तुम्ही अजून बोरला गेला नाही का, तुम्ही तिकडे गेला नाही का? आणि मग तेवढ्यात माझा फोन माझ्या मिसेसला मी केला की मला उठता येत नाही, बसता येत नाही, मला दवाखान्यात ॲडमिट करायचं आहे, व्हायचं आहे आणि तू लवकर ये असं त्या ठिकाणी बोलत असताना त्या दिवशी महाराजांनी सांगितलं गाणगापूर कॅन्सल, चला बोरला गेला नाही तुम्ही अजून, चला बोरला. आणि बोरला येत असताना या ठिकाणी अनंत अडचणी महाराजांना आल्या की ड्रायव्हर त्यांचे जे होते त्यांची काही अडचण निर्माण झाली, मला वाटतं त्यांचे वडील वारले, पुन्हा ते गेले आणि स्वतः महाराजांनी ड्रायव्हिंग करून आमच्या सासूबाई, आमची मिसेस या दोघांना घेऊन बोरला, बोर इथून या ठिकाणापासून बोर 300 किलोमीटरवर आहे, 300 किलोमीटरवर स्वतः आले. तोपर्यंत सकाळी मी फोन 11च्या दरम्यान केलेला होता. त्यानंतर मी दुपारी 2 वाजता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो आणि GBS आहे कन्फर्म झालं, निश्चित झालं. डॉक्टरनी सांगितलं GBS म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये पुण्याला होता तो रोग बोरला होता. बोर पुणे जवळजवळ 40 किलोमीटरचं अंतर आहे. आणि अशा अवस्थेमध्ये महाराज स्वतः ड्रायव्हिंग करत या ठिकाणी आले, हॉस्पिटलमध्ये आले. आल्यानंतर माझा एक अनुभव सांगतो. मी झोपलेलो होतो, सलाईन हाताला होतं. मी पाहिल्यानंतर पाहिता क्षणी मला असं लक्षात आलं की एकनाथ महाराज आलेले आहेत. आणि दुसऱ्या क्षणाला असं मला या ठिकाणी पंढरीचे विठोबा जसे कमरेवर हात ठेवून उभा आहेत असे मला दिसले. मी डोळे मोठे मोठे करून पाहतोय आणि मला विठ्ठलाचं साक्षात दर्शन झालं. मी तसंच सलाईन घेऊन उठायला लागल्यानंतर महाराजांनी हाताने खुणवलं, थांबा थांबा. आणि मग त्या ठिकाणी मी कसा तरी उठून बसलो आणि पुढे होऊन वाटकडे आले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला. एवढा मोठा जबरदस्त आजार या ठिकाणी या 9व्या दिवशी मी उठून कामाला लागलो. की 66 वर्षामध्ये कुणीही माणूस 1.5 ते 2 वर्षे बेड रेस्ट घेतल्याशिवाय उठू शकत नाही. परंतु मी एका खाजगी संस्थेमध्ये अधिकारी म्हणून काम करतो. मी 9व्या दिवशी शाळेमध्ये जॉईन झालो. हे केवळ केवळ महाराजांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हा सर्व कुटुंबियावरती आहे, तो असाच पुढे राहील याची मला खात्री आहे. धन्यवाद.
मोठ्या आवाजामध्ये.